साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पूर्व विदर्भ, मराठवाडा तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाचे आगमन झाले आहे. तर आजपासून समोरील अंदाज, कुठं जास्त पाऊस राहील, कुठं विजांचा कडाडा जास्त राहील, त्या संबंधित संपूर्ण सविस्तर माहिती शेतकऱ्यांना द्यावी.
चालेल. आताची जी कंडिशन पाहिली तर सध्या अमरावतीच्या पूर्व भागांमध्ये पाऊस चालू आहे.
हम्म.
अमरावतीपासून पंचवीस ते वीस किलोमीटर अंतरावरती हा पाऊस चालू आहे.
हम्म.
आणि आर्वी परिसर जो आहे यवतमाळच्या उत्तरी बाजूला, सॉरी नागपूरच्या अमरावतीच्या पूर्व बाजूसमध्ये ही दुसरी आर्वी आहे.
हम्म. हम्म.
या बाजूमध्ये सुद्धा पावसाच्या सकाळी सकाळी हजेरी लागेल. आठ नऊची साडेनऊची कंडिशन असेल.
हम्म.
पण याच काळातला जो पाऊस आहे पुढच्या काळामध्ये जोर दाखवणार आहे तो म्हणजे वर्ध्याच्या उत्तर भागांमध्ये आणि सकाळच्या पारी सुद्धा भोकर वगैरे परिसरात पावसाचा जोर वाढणार आहे.
हम्म.
म्हणजे अशी झाली आजची कंडिशन सकाळपर्यंतची.
हम्म.
दुपारनंतर सिस्टीम हळूहळू पुन्हा वाढणार आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये गरमीची लेवल पाहणार आहे.
हम्म.
सकाळपासून राज्यामध्ये आज धुळी सुद्धा राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी धुळीचं प्रमाण असेल. ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडला त्या ठिकाणी बाष्पयुक्त धुळीचं प्रमाण देखील वाढणार आहे.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये एकवीस आणि बावीस तारीख ही सेम कंडिशनची आहे. म्हणजे जसं भाग बदलत भाग सोडत त्या भागांमध्ये पडत त्या भागांमध्ये संध्याकाळी अचानक येणं अशी कंडिशन आहे.
हो. हम्म. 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 हम्म.
पण दिनांक तेवीस चोवीस ही सर्व दूरसारखी आहे.
हम्म. हम्म.
हम्म प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो ऐंशी ऐंशी टक्के नव्वद टक्के भाग तो घेणार आहे. दहा पंधरा टक्के भाग तो सोडून देईल.
हो हो.
याच्यामध्ये शेतकऱ्यांचा एक गैरसमज असा व्हायला लागलाय की आमच्याकडे पाऊस येतो की नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म तर सगळ्यांना सांगू इच्छितो, काल एकवीस तारखेला जवळपास राज्यामध्ये जनावरांचे आणि माणसाचे बळी जवळपास पंधरा ते वीस हजार वीस लोकांपर्यंत गेलेत.
हम्म. हम्म.
हम्म त्यामुळे हा जो पाऊस
हा.
नका. हम्म आणि पावसाचा जो आहे तो अवकाळी आहे, सटकारी स्वरूपात आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार आहे, नदी नाले वाहणार सुद्धा आहे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यांनी फक्त लक्ष धरायचं, फक्त येणारी तेवीस चोवीस पंचवीस ही सर्व दूर आहे आणि एकवीस बावीस ही भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार आहे.
हम्म. हम्म.
हम्म
बर बर, चालेल साहेब.
चालेल.